रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. बुलढाणा जिल्ह्यातून एक धक्कादायक आणि तितकीच गंभीर घटना समोर आली आहे. माजी सरपंच अशोक सोनवणे यांची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांच्या भूमिकेवरही गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार अशोक सोनवणे यांचं अपहरण पोलीस स्टेशनमधूनच झाल्याचा आरोप त्यांच्या कुटुंबियांनी केलाय. संपत्तीच्या वादातून त्यांची हत्या झाल्याची शक्यता वर्तवली जाते. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे वाद मिटवण्यासाठी पोलीस ठाण्यातून फोन आल्यानंतर सोनवणे घराबाहेर पडले, पण ते पुन्हा कधी परतलेच नाहीत. महिनाभराच्या शोधानंतर लोणार पोलीस स्टेशनपासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर अशोक सोनवणे यांचा मृतदेह छन्नविछिन्न अवस्थेमध्ये सापडला. या मृतदेहाला हातपाय आणि मुंडके नसल्यानं या हत्येचं क्रौर्य अधोरेखित होते. ही हत्या अत्यंत अमानुष पद्धतीनं केल्याचं स्पष्ट होतंय. सोनवणे यांच्या कुटुंबियांनी या प्रकरणात पोलिसांचाही सहभाग असल्याचा गंभीर आरोप केलाय. माझ्या जीवाला धोका आहे अशी तक्रार सोनवणे यांनी गेल्या एका वर्षात आठ वेळा पोलीस ठाण्यात दिली होती, असं कुटुंबियांचं म्हणणं आहे. तसेच सोनवणे बेपत्ता झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांनी तीन वेळा पोलीस स्टेशनला धाव घेतली होती, असं असतानाही पोलिसांनी गांभीर्यानं दखल घेतली नाही असा आरोप केला जातोय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.